गोडाची लापशी तुम्ही सर्वांनीच खाल्ली असेल, पण त्याच लापशीपासून इतका मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार डोसा तुम्ही कधी खाल्ला आहे का? आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात डाळ तांदूळ न भिजवता किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता फक्त लापशी रवा वापरून हा इतका पौष्टिक ग्लुटेन फ्री असा डोसा दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही वजन कमी करत असाल तरी देखील खाऊ शकता किंवा ज्यांना मधुमेह आहे अशी व्यक्तीसुद्धा बिनधास्त हा डोसा खाऊ शकते. हा डोसा तुम्ही बघू शकता किती मऊ, लुसलुशीत आणि तितकाच जाळीदार बनला आहे. आज आपण लापशी रव्यापासून डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हा डोसा तुम्ही जरी सकाळी बनवून ठेवला तर अगदी रात्रीपर्यंत असाच्या असा मऊ लुसलुशीत राहतो आणि विशेष म्हणजे हे डोसे अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात आणि पोटभरीचा नाश्ता सुद्धा आहे. या डोस्यांसोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया लापशी रव्यापासून डोसा आणि पुदिन्याची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. लापशी रव्यापासून डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून आपल्याला दीड कप एवढा लापशीचा रवा घ्यायचा आहे. जाडा, बारीक, मध्यम कोणत्याही प्रकारचा तुम्ही लापशीचा रवा इथे वापरू शकता. हा लापशीचा रवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध असतो. काही ठिकाणी ह्याला लापशी म्हणतात, काही ठिकाणी दलिया, तर काही ठिकाणी गव्हापासून हा लापशी रवा बनला जातो, त्यामुळे ब्रोकन व्हीट सुद्धा याला म्हटलं जातं. हा लापशी रवा खूप पौष्टिक असतो, यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे एक जरी डोसा खाल्ला तरी पोट अगदी भरलेलं राहतं आणि बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी लापशी रव्याचा उपयोग आपल्या आहारामध्ये केलाच पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने चोळून हा लापशी रवा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावर काही धूळ, कचरा किंवा जर खराब लापशी रवा असेल तर तो निघून जाईल. आता हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता ह्यामध्ये ज्या कपाने आपण लापशीचा रवा मोजून घेतलेला त्याच कपाने पाऊण कप एवढं आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धा कप एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला अर्धा कप एवढंच पाणी घालायचं आहे, कारण दह्यामध्ये सुद्धा भरपूर ओलावा असतो, पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीला अर्धा कपच पाणी घालायचं आहे. आता ह्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एखाद्या चमच्याने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. दही आणि पाण्यामध्ये आपल्याला हा लापशी रवा दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा तास भिजवून ठेवलात तरी देखील चालेल. वेळ असेल तर जास्तीत जास्त भिजवून ठेवा, वेळ नसेल तर दहा ते पंधरा मिनिटं ठेवलात तरी देखील चालेल. आता हे झाकून आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोपर्यंत चटणी कशी बनवायची पुदिन्याची ते पाहूया.
त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर आपल्याला ताजा पुदिना घालायचा आहे. त्यामध्ये एक मी तिखट हिरवी मिरची घालणार आहे. तुम्हाला किती तिखट चटणी हवी आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची आहे. सोबतच एक वाटी भरून ओलं खोवलेलं मी इथे खोबरं घालणार आहे. तुम्हाला खोबरं घालून चटणी नसेल बनवायची तर खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, म्हणजे दही पुदिन्याची चटणी बनवू शकता. आणि सर्वात शेवटी आपल्याला एक चमचाभर भाजकी चणा डाळ म्हणजेच डाळ्या घालायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि मिक्सरला चांगली बारीक चटणी फिरवून घ्यायची. तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आज या चटणीवर मी फोडणी घालणार नाही, अशीच ही चटणी सर्व करणार आहे. फक्त तुम्हाला हवं असेल तर मोहरी कढीपत्त्याची यावर फोडणीसुद्धा घालू शकता. आता बाजूला झाकून ठेवलेला लापशी रवा आपण पाहूया. इथे बघू शकता लापशी रव्याने दही आणि पाणी कसं शोषून घेतलं आहे आणि मस्त असा लापशी रवा फुलून आला आहे. पुन्हा एकदा आपल्याला हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये हा संपूर्ण भिजवलेला लापशी रवा आपल्याला घालायचा आहे. सुरुवातीला आपल्याला मिक्सरला असाच फिरवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता छान अगदी बारीक झाला नाही पण व्यवस्थित असा वाटला गेला आहे. घट्टसर मिश्रण आहे त्यामुळे त्याच कपाने सुरुवातीला आपण ज्या कपाने सर्व मापं मोजून घेतलेले त्याच कपाने आपल्याला पुन्हा एकदा अर्धा कप एवढं पाणी घालायचं आहे. या बाउलमध्येच मी घालून घेणार आहे आणि विसळून या मिक्सरमध्ये घालणार आहे, म्हणजे काहीही लापशी रवा वाया जाणार नाही. आता पुन्हा एकदा मिक्सर छान असा फिरवून घ्यायचा आणि अगदी गुळगुळीत ह्याची पेस्ट तयार करायची आहे. तयार झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, सरसरीत असं आपल्याला मिश्रण हवं आहे. नेहमी आपण डोसे करतो अगदी त्याप्रमाणे. फार जास्त पातळ नको किंवा फार जास्त घट्टसुद्धा नको आहे. सहज डोसा पसरवता येईल इतकं आपल्याला हे सैलसर ठेवायचं आहे. मी इथे तुम्हाला बोटाने सुद्धा दाखवते. हे बघा, अगदी छान वाटला गेला आहे लापशी रवा, अजिबात कुठेही कण शिल्लक राहिले नाहीत. गुळगुळीत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आज आपण हे डोसे झटपट तयार करणार आहोत, म्हणजे अगदी किंचित चिमूटभर छोटा पाव चमचा भरून इथे मी खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याचा सोडा घालायलाच पाहिजे असं काही नाही, नाही घातलात तरी देखील चालेल, फक्त हलके आणि जाळीदार होण्यासाठी इथे मी घातला आहे. तुमच्याकडे जर खाण्याचा सोडा उपलब्ध नसेल तर अर्धा चमचा भरून इनोसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. जेव्हा तुम्हाला डोसे बनवायचे आहेत तेव्हाच खाण्याचा सोडा घालायचा आणि लगेचच ह्याचे डोसे बनवायचे. सोडा घातल्यानंतर एकाच दिशेने दहा ते पंधरा सेकंद आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याचे लगेचच आता आपण डोसे तयार करायला घेऊ. डोसे बनवण्यासाठी सर्वात आधी एक तवा मी चांगला कडकडीत गरम करून घेतला आहे आणि त्यावर टिश्यू पेपरच्याच मदतीने थोडंसं तेल लावून ते लगेचच पुसून घेणार आहे, म्हणजे डोसे आपले तव्याला चिकटणार नाही. डोसे घालण्याआधी पुन्हा एकदा डोस्याचं मिश्रण व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि एक ते दोन पळी तव्याच्या मध्यभागी डोस्याचं मिश्रण घालायचं. अगदी हलक्या हाताने थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं, फार जास्त पातळ करायचं नाही.
आणि गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. डोसा घालताना सुद्धा आणि डोसा पूर्ण शेकेपर्यंत गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. डोसाला बघू शकता किती सुंदर जाळी पडली आहे. आता डोस्याचं मिश्रण वरचं असं कोरडं झालं की आवडीनुसार तुम्ही तेल, तूप किंवा बटर घालू शकता. इथे मी थोडंसं साजूक तूप घातलं आहे. हा डोसा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, पाहू शकता किती सुंदर अशी जाळी पडली आहे. साजूक तूप घातल्यानंतर काही सेकंद खालच्या बाजूने डोसा परतून घ्यायचा आणि बघू शकता रंग किती सुरेख आला आहे. आता लगेचच हा डोसा आपण काढून घेऊ. आणखीन एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. गॅसची आच मध्यम ठेवायची. एक ते दोन पळी मिश्रण तव्याच्या मध्यभागी घालायचं. हलक्या हाताने पळीने असं थोडंसं पसरवून घ्यायचं आणि ह्याला जाळी सुटायला लागली आणि वरचं मिश्रण पूर्णपणे कोरडं झालं, थोडासा डोसा शेकून घ्यायचा. तुम्हाला हवं तर असं झाकण ठेवू शकता. फक्त दहा ते वीस सेकंदाची वाफ काढायची आणि लगेचच झाकण काढून डोसा काढून घ्यायचा. आता या डोस्यावर थोडंसं मी साजूक तूप घालणार आहे आणि काही सेकंद शेकून घेणार आहे. फार वेळ लागत नाही, दहा ते वीस सेकंदांमध्ये आपला डोसा तयार होतो. अगदी एक ते दोन मिनिटंसुद्धा आपल्याला शेकवायची गरज लागत नाही. खालून फक्त एकदा चेक करायचं आहे. बघा व्यवस्थित रंग आलाय, शिजला गेलाय दोन्ही बाजूने. आता लगेचच हा डोसासुद्धा मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचे मी डोसे करून घेणार आहे. मी फक्त मेजरमेंट कपचा अर्धा कपाचा वापर केलेला, म्हणजे एक मध्यम आपली आमटीची छोटी वाटी असते त्याचा वापर केलेला आणि त्याचे मोठ्या आकाराचे सात ते आठ एवढे डोसे तयार होतात. इथे मी सर्व डोसे बनवून घेतले आहेत आणि लगेचच ते सर्व करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्वचे सर्व डोसे किती जाळीदार झाले आहेत आणि तितकेच मऊसूत. सोबतच खाण्यासाठी खोबरं पुदिन्याची चटणीसुद्धा. इथे बघू शकता हा डोसा मी तुम्हाला जवळून दाखवते. टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त झाले आहेत, मऊसूत आणि जाळीदार. फक्त एकच नाही, सर्व डोसे असे मस्त मऊसूत जाळीदार झाले आहेत. एकदा तुम्ही असे डोसे सकाळी केलेत तर अगदी रात्रीपर्यंत असेच्या असे मऊसूत राहतात. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा तरी अशा पद्धतीने लापशी रव्याचे डोसा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. इथे बघू शकता मी सांगितलेलं त्या पद्धतीने इथे सात डोसे तयार झालेत. अगदी सगळे मऊ लुसलुशीत आणि तितकेच जाळीदार. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा डोसा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. टेक्स्चरवरून तुम्हाला कळलं असेल किती मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.